नमस्कार मंडळी, आज आम्ही जात आहोत सिद्धोबा देवस्थान डोंगरकडा येथे. खूप पवित्र ठिकाण आहे, महादेव मंदिर आहे. तर हा व्हिडिओ पावसाळ्यातला आहे, पण खूप जण म्हणत होते की लॉंग व्हिडिओ टाक, म्हणून आज थोडी एडिटिंग करून ब्लॉग तुमच्यासोबत शेअर करत आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. आता आम्ही नि- घरून निघालोय आणि मीरा आणि नेत्राला छत्री घेऊन पावसामध्ये खूपच छान वाटते. आभाळ भरून आले, पाऊस कधी येईल काय सांगता येत नाही, पण तरी आज दर्शन घ्यायचं असं ठरवलं होतं. अं, पुढे गा गाडीमध्ये मस्त महादेवाची गाणी लावली आणि रस्त्यात आसना नदीला पूर आला होता. थोडा वेळ थांबून पाहावंसं वाटत होतं, पण पुढे जायचं होतं सिद्धोबाच्या दर्शनाला, म्हणून सरळ आम्ही निघालो. खरं तर आमच्या गावाला तिन्ही तीर्थक्षेत्रांचा मोठा वारसा लाभलाय. पहिले श्री स्वयंभू जटाशंकर देवस्थान, दुसरं भवानी माता मंदिर आणि तिसरं श्री सिद्धोबा देवस्थान. आणि या सगळ्यात एक ऐतिहासिक शानही वाढली आहे, छत्रपती शिवाजी महाराजांचा भव्य दिव्य असा पुतळा. म्हणूनच आमच्या गावात आलं की चारही ठिकाणाचं दर्शन घेण्याचं सौभाग्य मिळतं. सगळीकडे वातावरण पण एकदम भारी झालं होतं. अं, मग आम्ही घरी गेलो, चहा पाणी केला. ताई आणि भाऊ अगोदरच रेडी होते आणि मुलांना घरीच ठेवलं होतं त्यांच्या आजीकडे, कारण पावसात त्यांना डोंगरावर घेऊन जाणं शक्य नव्हतं. अं, मग पुढे गेलो आम्ही. पुढे एक अं, डोंगराच्या पायथ्याशी गाव आहे देववाडी म्हणून. थोडं पुढे गेल्यावर गाडी पार केली, कारण इथून पायीच जायचं होतं. मग सोबत पाण्याची बाटली आणि पूजेचं सामान घेऊन आम्ही पुढे निघालो.
गाव सुद्धा दिसायला काय?
हा.
सगळी खेडे दिसतात. हे खेडं कोणतं इकडचं?
अरे बाबा, किती भारी वाटायला.
वरून आणि हे हे अलीकडे दिसायला सांगा ते. आणि ते पलीकड तारा आपल्या वर दिसते मागे.
इकडे बघ नीता, इकडे बघ नीता, इकडे बघ. खतरनाक.
जात जात फोटो आणि व्हिडिओ काढले. अं, हवेमध्ये गारवा, आजूबाजूला हिरवळ आणि प्रत्येक पाऊल भक्तीत बुडालेलं होतं. मन पण एकदम प्रसन्न झालं होतं. अं, पुढे गेल्यावर एक आश्चर्याची गोष्ट म्हणजे संपूर्ण वाटेत कुठेच कंटाळा आला नाही. इतकं रमणीय वाटत होतं की वेळ कसा गेला कळतच नव्हतं. आणि असं म्हणतात की देवाकडे जाताना मन आपोआप शांत होऊन जातं. मग अं, आम्ही पोहोचलो वर डोंगरावर. अं, तिथं मंदिर आहे सिद्धोबा देवस्थान. आजूबाजूचा परिसर बघू शकता तुम्ही, एकदम सुंदर होता. वर आल्यावर तर अजूनच भारी वाटत होतं. आणि खरं सांगायचं तर मी या मंदिरात पहिल्यांदा आले होते. आणि हे जे अं, हातपाय धुवायला पाणी आहे ते वर पाईपलाईन करून वर आणले. आणि मग आम्ही हातपाय धुतले, अं, बेलफूल घेतला आणि मग मंदिराजवळ गेलो. मंदिराच्या बाहेर अं, मारुतीची मूर्ती आहे एका झाडाखाली आणि मंदिरासमोर एक अं, नंदीची मोठी मूर्ती आहे. मंदिरात प्रवेश करताच कासव आहे, त्यांचं दर्शन घेतलं. पुढे श्री दे आमचे सिद्धोबा. अं, जोडीने बेलफूल व्हायला पूजा केली, नमस्कार.
आणि थोडा वेळ बाहेर बसलो. तेवढ्यात एका भक्ताने साबुदाणा खिचडी आणली होती, ती आम्ही प्रसाद म्हणून घेतली. आणि मग थोड्याच वेळात पाऊस सुरू झाला. थोडा वेळ वाट बघितली थांबते का म्हणून, पण तो काय थांबायचं नावच घेत नव्हता. मग पावसातच घरी निघालो, कारण उशीर पण होत होता आणि घरी लेकर पण होते. खाली उतरताना वरून दिसणारा जो नजारा आहे तो एकदम भारी वाटत होता. तर असं झालं आमचं दर्शन. तर तुम्ही कधी सिद्धोबा दर्शनाला आलात का नक्की कमेंटमध्ये सांगा. आणि आमच्या गावातील जे चार तीर्थक्षेत्र आहेत त्यांच्या दर्शन तुम्ही घेतलं का नक्की कमेंटमध्ये सांगा. आणि हा ब्लॉग कसा वाटला ते पण सांगा. तर भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय.